आज आपण शिकणार आहोत की ग्रुप कसा तयार करायचा. ग्रुप न्यू ग्रुपमध्ये गेलो, बरोबर आहे. पहिल्यांदा काय करायचं, एकाला सिलेक्ट करायचं. मी एकाला सिलेक्ट केलं. बघा ग्रुपमध्ये आता मला आलं की मी ग्रुपमध्ये किती जण किती जणांना ॲड करू शकतो. एक हजार दो एक हजार तेवीस इतक्या लोकांना मी ॲड करू शकतो ग्रुपमध्ये, बरोबर आहे. इकडनं मी करतो नेक्स्ट. इथं ग्रुपचं नाव देतो, फ्री सेमिनार असं नाव दिलं. इथं खाली काळ्या अक्षरात बरोबरचं चिन्ह आहे, त्याच्यावर नाही, इकडनं मेसेज नेवर आणि ओके. बघा ग्रुप क्रिएट झाला. ग्रुप क्रिएट झाला. आता त्याच्या ज्या हे आहेत इन्फॉर्मेशन बघा. आता आप आता इथं ग्रुपचं हे टाकायचं आहे. हे बघा ॲड डिस्क्रिप्शन आलं आहे का, इथं टाका. ज्या लोकांना तर मी आत्ता एवढंच टाकतो, ज्या लोकांना पैसे कमवायचे असतील. हे मी तुम्हाला बेसिक टाकून दाखवलं. मी बेसिक बेसिक गोष्टी सांगणार आहे, तुम्ही ॲडव्हान्स गोष्टी मला करून दाखवायच्या. बघा इन्व्हाइट ग्रुप लिंक. आता बघा या सेमिनारची जी लिंक आहे ती माझी तयार झालेली आहे. ही मी कॉपी करू शकतो लिंक, बरोबर आहे, आणि ती लोकांना पाठवू शकतो. बघा कॉपी लिंक केली आणि आता इथंच ग्रुपमध्ये ही लिंक शेअर करतो.
ही मी शेअर केली. बघा मला इथं हे आला. आता इथं बघा, तर इथं बघा सेमिनार, या नावाने सर्च करतो. टेम्पररी हा लोगो ठेवतो. बघा माझा लोगो पण आला. ओके, बघा आता ह्याच्या ज्या सेटिंग्ज आहेत, सेटिंग त्या आपण सेटिंग बघणार आहोत. याला क्लिक करतो फ्री सेमिनारला आणि खाली सेटिंग नावाचे ऑप्शन आहेत. बघा group permission, group group permission म्हणजे त्याच्या सेटिंग. बघा मला काय काय आहे, ग्रुपचे जे मेंबर आहेत ते सगळं ते सगळं ॲड करू शकतात का वगैरे अशा अशी सेटिंग्ज आहेत. बघा आहे का, मेंबर लोकांसाठी सेटिंग आहे. ग्रुपचे आयकॉन, ते आयकॉन नाही ॲड करू शकत. मग मी म्हटलं चला मेसेज मेसेज करू शक मेसेज करू शकतात. मेंबर्स या लोकांना ॲड नाही करू शकत. नवीन लोकांचं जे आहे हे अप्रुव्हल तुम्हाला मिळणार नाही. ही सेटिंग मी केली. फक्त ती लोकं चॅटिंग करू शकतात अशी सोय करून ठेवली, बरोबर. आणि हा जो मेसेजचा ऑप्शन आहे ह्याच्यावर टॅप केलं, आत्ता चोवीस तासांवर टॅप केलं, याचा अर्थ काय, चोवीस तासांनी तो डिसॅपियर, डिसॅपियर म्हणजे तो दिसेल पण चोवीस तासांनी बंद होईल. सात दिवस, नव्वद दिवस असे ऑप्शन आहेत. ते त्या त्या दिवस झाले की तो बंद होणार, ऑटोमॅटिक डिलीट होणार, असे ऑप्शन आहेत हे.